बोरिवली पोलिसांनी 10 मोटरसायकलीसह 3 चोरट्यांना अटक केली आहे. मुंबईच्या बोरिवली पोलिसांनी अशा 3 चोरट्यांना अटक केलेली आहे. याशिवाय मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये चोरी आणि फसवणुकीचे सुमारे 36 गुन्हे आता दाखल झाले आहेत. त्यांच्याकडून 10 दुचाकी आणि स्कूटर जप्त करण्यात आलेले आहेत, ज्याची किंमत सुमारे 5,35,000 रुपये असल्याचे सांगण्यात आलेले आहे. 17 फेब्रुवारी रोजी रात्री बोरिवली पोलीस ठाण्याच्या तपासात पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटील याच्या देखरेखीखाली गस्त घालत होते. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पोलीस पथकाला 3 आरोपी चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचे दिसले. पोलिसांनी तिघांचीही चौकशी करण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जाऊ लागले आहेत. त्यात पोलिसांनी मिलिंद मनोहर सावंत वयवर्ष 29, अरविंद राजेंद्र गडकरी वयवर्ष 28 आणि यश दीपक कोठारी वयवर्ष 22 यांना घटनास्थळावरून पलायन केले आहे. दोन्ही आरोपींची चौकशी केल्यानंतर पोलिसांना फरार आरोपी होय दीपक कोठारी याला 22 फेब्रुवारीला अटक केली आहे. अटक करण्यात आलेले दोन्हीही आरोपी मिलिंद आणि अरविंद हे कांदिवली पश्चिम रेणुका नगर येथील रहिवासी आहेत. मिलिंद मनोहर सावंत याच्यावर 19 चोरीचे गुन्हे तर अरविंद राजेंद्र गडकरी याच्यावर 3 तर यश दीपक कोठारी याच्यावर सुमारे 14 चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. या तीनही आरोपींकडून Kurar, Dindoshi, Vakola, Borivali, Kasturba, MIDC, Vikhroli police ठाण्यातून चोरीच्या 10 मोटरसायकली आता जप्त करण्यात आलेल्या आहेत.
बोरिवली पोलिसांनी एक केस सॉल्व्ह केला आहे, ज्यामध्ये 3 आरोपीला अटक केला आणि 10 बाईक रिकवर केला आहे. काय प्रकरण आहे?
त्यामध्ये असं प्रकरण आहे की दिनांक 17/2/24 रोजी संध्याकाळी गुन्हे प्रगटीकरणचे पोलीस उपनिरीक्षक इंद्रजित पाटील व त्यांची टीम हवालदार शेख, बहिरम, जाधव, PC Bhoye आणि फरदे हे आमच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित जे काही त्यांच्याकडे घरफोडीचं साहित्य होते असे 2 आरोपी प्रथमतः मिळाले. त्यांचं नाव मिलिंद मनोहर सावंत, एस दीपक कोठारे. हे ताब्यात मिळाल्यानंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे त्यांचा साथीदार अरविंद राजेंद्र गडकरी हे नाव निष्पन्न झाले. हे यांच्यावर घरफोडी आणि इतर गुन्हे आहेत, घरफोडी आणि चोरीसारखे गुन्हे आहेत. त्याच्यापैकी मिलिंद मनोहर सावंत याच्यावर 17 गुन्हे आहेत, एस दीपक कोठारीवर 14 गुन्हे आहेत, अरविंद राजेंद्र गडकरी याच्यावर 3 गुन्हे आहेत आणि हे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत, सराईत गुन्हेगार आहेत. त्यांना आम्ही अरेस्ट केलं. त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्याकडून आपण 10 मोटरसायकल रिकवर केलेल्या आहेत.
आरोपीचे बॅकग्राऊंड काय का दहिसरमध्ये आणि कुठे कुठे हे आरोपी क्राईम केला आहे?
त्यांनी बोरिवली पोलीस ठाणे अंतर्गत क्राईम केलेला, त्याचबरोबर त्याचबरोबर कुरार, वाकोला, विक्रोळी, MIDC या ठिकाणी त्यांनी हे क्राईम केलेले आहेत.
हे जे आरोपी आहेत ते कशासाठी बाईकची चोरी करणार आणि काय करतात?
चोरी करण्यामागे उद्देश हाच असतो की त्यांचं फक्त स्वतःचं ते विकून ते किंवा हे करून त्याचे विल्हेवाट लावून स्वतःचा परिवारचा उदरनिर्वाह करणे हा त्यांचा उद्देश.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.